कसबे वणी येथील संताजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या खेळाची चुणूक दाखवत 18व्या राष्ट्रीय ज्युनियर ग्रॅपलिंग कुस्ती स्पर्धेत सहभाग घेऊन उत्तराखंड येथे आयोजित या स्पर्धेत नावलौकिक मिळवलाय. सम्यक अनिल गांगुर्डे तसंच वेद प्रमोद खडताळे या विद्यार्थ्यांनी ग्रॅपलिंग अंडर 13 या स्पर्धेत कांस्यपदक पटकावत शाळेचं नावलौकिक वाढवलंय. हरिद्वार येथे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये त्यांनी आपली दमदार कामगिरी नोंदवली. या राष्ट्रीय स्पर्धेत जगभरातील नामांकित आणि अनुभवी खेळाडूंनी सहभाग घेतला. या कठीण स्पर्धेत सम्यक अनिल गांगुर्डे व वेद प्रमोद खडताळे यांनी आपलं उत्कृष्ट कौशल्य, तांत्रिक प्रभुत्व आणि विलक्षण जिद्दीच्या जोरावर दमदार कामगिरी केली. या दोघांनीही यश संपादन केले. उत्तुंग कामगिरीबद्दल क्रीडा शिक्षक मुकेश सोनवणे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. त्याचबरोबर संस्थेचे संस्थापक महेंद्र पारख, उपाध्यक्ष प्रवीण देवरे, सेक्रेटरी ॲडव्होकेट देविदास कोकाटे, सर्व संचालक मंडळ तसेच मुख्याध्यापक श्रीमती अनुपल्ली मोहना, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी या खेळाडूंचं अभिनंदन करत त्यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. Star 24 Fast न्यूजचे कळवण प्रतिनिधी भूषण गांगुर्डे यांनीही यावेळी या विद्यार्थ्यांचं कौतुक करत त्यांच्या भावना जाणून घेतल्या.
आपल्या संताजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आता पारितोषिक पटकावलेलं आहे, काय सांगाल?
आपल्या संताजी इंग्लिश मीडियम स्कूल विद्यार्थ्यांनी दोन विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यात सम्यक अनिल गांगुर्डे व दुसरा वेद प्रमोद खडताळे यांनी चांगल्या प्रकारे कामगिरी केली. त्यामुळे उत्तराखंड येथे ज्या स्पर्धा झालेल्या आणि हरिद्वार येथे झालेल्या स्पर्धा आणि ग्रॅपलिंग ही स्पर्धा, ग्रॅपलिंग हा एक कुस्तीचा प्रकार असतो. त्यामध्ये त्या मुलांना भारतातील कमीत कमी 450 ते 500 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये उत्तराखंड हा तिसऱ्या क्रमांकावर राहिला, महाराष्ट्राने दुसरा नंबर पटकावला आणि पहिल्या क्रमांकाला आहे हरियाणा ही टीम आलेली आहे.
हरियाणा येथे टीम आलेली. भाऊ, काय सांगशील, हरियाणामध्ये तुम्ही जाऊन आले, कसं वाटलं?
हरियाणामध्ये जाऊन चांगलं वाटलं. मॅच झाली आणि आम्ही 2-3 दिवस फिरलो, सरांनी फिरवलं चांगल्या जागेवर.
त्या मॅचबद्दल तुला काय वाटतं, कशा वाटलं?
मॅचबद्दल पुढच्या वेळेस आम्ही महाराष्ट्राला जिंकवण्याचा प्रयत्न करू.
वेळेस आम्हाला दुसरी ट्रॉफी भेटली म्हणून आम्ही नाराज नाही होणार. या वेळेस आम्हाला पहिली ट्रॉफी मिळवायची म्हणून आम्ही त्याच्यापेक्षा जास्त प्रयत्न करणार. तो प्रयत्न करणार आणि हरियाणाला हरवणार म्हणजे हरवणार. प्रयत्न होईल म्हणून सांगतो, तेवढी होईल तेवढी प्रॅक्टिस करायची, पण पहिलाच नंबर पटकवायचा. जय महाराष्ट्र.
Star 24 Fast न्यूजसाठी भूषण गांगुर्डे, वणी.